माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत मुळशी तालुक्यामध्ये. मुळशी तालुक्यातील सुतारवाडी हे गाव आणि आज या मुळशी तालुक्यामध्ये एका बाजूला होऊ घातलेली पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचा आखाडा, खरं तर हा राजकीय आखाडा एका बाजूला सुरू असताना मुळशी तालुका हा नेहमीच या ना त्या बाजूने चर्चेत असतो आणि ह्या तालुक्याला लागलेला जो वारसा आहे जो पैलवानकीचा, की अगदी मामासाहेब मोहोळांपासून तर आजच्या पार पृथ्वीराज मोहोळपर्यंत असणारा हा नामांकित तालुका आणि या तालुक्यामधले जे नामांकित पैलवान मंडळी जी आहेत इथं ही कुठेतरी कमी पडताना आपल्याला दिसत नाही की एका बाजूला राजकीय आखाडा सुरू असताना देखील यंदाचं हे असणारं दुसरं वर्ष आणि या दुसऱ्या वर्षाच्या निमित्तानं सुतारवाडीच्या ग्रामस्थांनी सर्व मित्रपरिवारांनी एकत्र येऊन हा जो आज उद्या होणारा खरं तर या ठिकाणी लाल मातीचा हा जो खेळ आहे, लाल मातीची जी कुस्ती आहे खरं तर ही उद्या या ठिकाणी रंगणार आहे. याच ठिकाणी आपल्या बरोबर आहेत या ठिकाणी सरपंच आणि ज्या आखाड्याचं खरं तर ज्यांनी नियोजन केलेलं आहे, कुस्त्यांचं खरं तर ज्यांनी नियोजन केलेलं आहे, आपण जाणून घेणार आहोत सविस्तर माहिती. त्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नक्की हे जे आज एका बाजूला राजकीय आखाडा खरं तर मुळशी तालुक्यामध्ये सुरू आहे आणि आज तुम्ही जे ह्या कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे, भव्य दिव्य मोठं आयोजन आहे, नामांकित पैलवान आहे, काय सांगसाल तुम्ही?
सांगायचं म्हटलं तर आज एक तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये ही कुस्ती झाली नाही अशी ही दोन महाराष्ट्र केसरींची कुस्ती आज या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे. आज तालुक्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना आज आमच्या सर्व ग्रामस्थांनी, आमच्या युवक कार्यकर्त्यांनी जे योगदान दिलंय अतिशय चांगल्या प्रकारे गेल्या महिन्याभरापासून आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व युवक कार्यकर्ते या ठिकाणी या स्पर्धेसाठी नियोजन करतायत आणि त्याचं स्वप्न आता आमचं उद्या पूर्ण होणार आहे.
हो, एका बाजूला राजकारणाचा आखाडा खरं तर सुरू आहे आणि त्या राजकारणाचा आखाडा आणि आज तुमच्याच गावामध्ये आज उद्याच्याला या ठिकाणी लाल मातीचा आखाडा लागणार आहे, काय वाटतंय तुम्हाला?
राजकीय आखाडा राजकीयाच्या बाजूने राहील, पण इथला आखाडा असं आहे की पहिला आमच्या गावामध्ये छोट्या प्रमाणात उरूस व्हायचा, तर आजही जे सगळे लोक तरुण एकत्र आलेले आहेत, सरपंच आहेत, गणेश आहे, तात्या आहेत आमचे, एकनाथ भाऊ आहेत, तर ह्यांनी सगळ्यांनी मनात घेतलं की उरूस मोठ्या प्रमाणात करायचा, सगळ्यांनी एकत्र यायचं आणि ह्याच्यापेक्षा आम्हाला दुसरी कुठलीच मोठी गोष्ट नाही. तर ह्या जे मोठ्या प्रमाणात होणार आहे ते सरपंच म्हणले तसं ते योग्य पद्धतीने तडीस न्यायचं काम आम्ही करणार आहे आणि आपल्या सर्वांची स- याला साथ लाभावी हीच विनंती या निमित्ताने करतो.
आदरणीय सुभाष भाऊ आमराळे आपल्यामध्ये हयात नाहीयेत, परंतु आज मरावे परी कीर्तिरूपी उरावे असं सुभाष भाऊ आमराळ्यांचं काम होतं. आज कुठेतरी भाऊंची कमी जाणवतीये का?
हो, भरपूर प्रमाणात शंभर टक्के कमी आहे.
शंभर टक्के कमी जाणार.
आणि भाऊंचीच अं, एक पुण्याई म्हणावं लागेल याला की त्यांचा आशीर्वाद आमच्यावरती आहे, त्यामुळे आज एवढी मोठी कुस्तीचं नियोजन आमच्या तरुण वर्गाने इथं केलेलं आहे. एकदम छानपैकी नियोजन केलेलं आहे. आणि अं, जी अं, सिकंदर शेख आणि शेळके यांची जी कुस्ती आहे ती पाहण्यासाठी भरपूर अं, प्रमाणात गर्दी होण्याची हे चान्सेस आहे.
खरं तर या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन आणि कार्यक्रमाचं स्वरूप काय आहे हे देखील जाणणं तेवढंच महत्वाचं आहे. कसं स्वरूप राहणार आहे या कार्यक्रमाचं नक्की मला
कार्यक्रमाचं स्वरूप असं राहील, स्पर्धा आहे सकाळी, उद्या सकाळी नऊ वाजता चालू होईल आणि संध्याकाळपर्यंत आम्हाला स्पर्धा उरकायची आणि स्पर्धा झाल्यानंतर मग अ, सिकंदर शेख, दादा शेळके किंवा इतर ज्या निकाली कुस्त्या बेमुदत ठेवलेल्या आहेत तर त्या बेमुदत कुस्त्या ह्या आम्हाला नऊ वाजेपर्यंत उरकायच्यात. हे सगळं असं नियोजन आहे.
यामध्ये तुम्ही वेगवेगळे ज्यांनी मुळशी तालुक्याचं नाव साता समुद्रा पलीकडे गेलेले त्यांचाही ठिकाणी या ठिकाणी सन्मान होणार आहे असं समजतंय.
त्यांचे हो हो त्यांचे त्यांचे सत्कार ठेवलेले आहेत. मग अ, त्याच्यामध्ये अ, ते एक, अ, हिंजवडीची एक मुलगी आपली, काय तिचं नाव, जांभूळकर
जांभूळकर.
जांभूळकर
जांभूळकर.
जांभूळकर त्याच्यानंतर महाराष्ट्र केसरी आपले अ, पृथ्वीराज मोहोळ, त्याच्यानंतर सानिया कंदारे, त्याच्यानंतर एक राष्ट्रीय खेळाडू कोणतरी आपलं काय
मोहोळ. सुतार, प्रतीक्षा सुतार.
प्रतीक्षा.
प्रतीक्षा सुतार.
प्रतीक्षा सुतार यांचे आम्ही अ, सत्कार, विशेष सत्कार या ठिकाणी.
प्रतीक्षा सुतार.
आखाड्याचं आज जबाबदारी तुमच्याकडे आहे, प्रत्येक प्रत्येक आखाड्यावरती तुम्ही असता.
आज अ, आम्ही हो, सकाळीपासून आम्ही आज वगनाचे काम चालू आहे.
बरं
तीस किलोपासून तर खुल्या गटापर्यंत आमची आता आता वगणं चालू आहेत.
बर
तर ओपनच्या गटामध्ये जवळजवळ वीस पंचवीस तरी मुलं सहभाग घेतील. या आपल्या तालुक्यामध्ये ते मुलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी एकदम छान असं उत्तम त्यांनी सोय केलेली होती बघा. करण्यात आलेली एकांकी अ, प्रत्येक ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धा घेतात. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या तालुक्यातला म- मल्ल जिल्ह्यापर्यंत अ, बायकी इंदापूर आले, बारामती आले, ते मुलं आपल्याला ऐकत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण थोडं मागं पडत होतो.
बर. मग त्याचीच तयारी म्हणून ही एक असा
आणि आता काय हा ग- आता जर आता काय होतं, प्रत्येक ठिकाणी आता तालुका मराठी घेतात, त्याच्यामुळे मुलं मुलांना एकदम प्रोत्साहन मिळतं नाही का. मी धन्यवाद धन्यवाद देतो की यांचं की आपण तालुका मर्यादित आणि काही अ, मैदानी कुस्त्या घेतल्यात, एकदम छान असं नियोजन केलं इथे.
नियोजन अगदी छान पद्धतीने या ठिकाणी आहे. हा लहानपणापासूनच अंगी रुजलेला असतो आणि लहान मात लहानपणापासून खेळत आलेला हा लाल मातीच्या खेळाला कुठेतरी आपल्या आई वडिलांनी दिलेली शिकवण आणि याही पुढे जाऊन झालं तर आपल्याला शाळेमध्ये शिकत असताना मग ते जिल्हा परिषदेची शाळा असू द्या, प्राथमिक शाळा असू द्या, त्या ठिकाणी शिक्षकांकडनं मिळालेलं आपल्याला शिक्षण असेल त्या शिक्षणाचा कुठेतरी या ठिकाणी आदर होणार आहे असं आपल्याला समजतंय. नक्की विचारूयात की नक्की काय, नक्की कसं नियोजन आहे शिक्षणाच्या बाबतीत इथं?
आमचे गुरुवर्य जिल्हा परिषद शाळेचे जुने गुरुवर्य केतन छल्लारे व भोसले गुरुजी यांनी ल- शाळेत असताना लहान मुलांना कुस्तीच्या अ, आ- आ- मार्गदर्शन केलं आणि त्याचाच आदर्श ठेवून आमच्या सुतारवाडीच्या त्यांच्या विद्यार्थ्यांनी आणि सगळ्या गावकऱ्यांनी की बाबा आपण काहीतरी केलं पाहिजे म्हणून त्यांच्या ह्याच्यासाठी बाबा एक हे सन्मान हे करण्यासाठी आखाड्याचं नियोजन केलेलं आहे.
भोसले गुरुजी मार्गदर्शन गावकऱ्यांनी सन्मान.
आणि हा वर्षानुवर्ष आमचा आखाडा चालणार, कारण मुळशीला हे गतवैभव लाभलेलं आहे की आ, ब- ब- पैलवानाचा अ, जे- तालुका म्हणून आमचा मुळशी तालुका नाव नावाजलेला जातोय. अख्ख्या जिल्ह्यामध्ये आमच्या मुळशी तालुक्याचं नाव आहे. पण काही दृष्टीने जर ते मागं पडलं असेल, पण जे दाखवायचं ते दाखवत नाहीत की बाबा या आखाड्याच्या निमित्ताने सुद्धा आमचा मुळशी तालुका कुठंतरी वरती आला पाहिजे. मुळशी तालुक्यामध्ये कायम चा- चांगले पैलवान घडलेले आहेत, त्यांचं सुद्धा नाव चांगल्या जिल्ह्यामध्ये आलं पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो.
खरं तर स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी तर गुरुविना ज्ञान नाही, याच गुरुचा देखील सन्मान करणं हाही या माझ्या विद्यार्थ्यांनी हा ठरवलेला आहे आणि तोही देखील सन्मान या लाल मातीच्या आखाड्यावरती. आणि जी आता कुस्तीचे लाल मातीचा खेळ खरं लागणार आहे, कुस्त्या होणार आहेत, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू येणार आहेत, तुम्ही काय आवाहन करा तालुक्यात?
सुतारवाडी ग्रामस्थांच्या वतीने किंवा वाडी ग्रामस्थांच्या वतीने सर्व पुणे जिल्ह्यातील पैलवान, नामवंत पैलवान मंडळी किंवा असणारे सगळे ग्रामस्थ आणि पंचमंडळी यांनी सगळ्यांनी स सहकुटुंब सहमतीने यावं.
वस्ताद मंडळींचं खरं तर या ठिकाणी लाख मोलाचं सहकार्य लागलेलं आहे. काय सांगसाल तुम्ही, कोणी कोणाचा सहभाग आहे यामध्ये?
यामध्ये अं, वाडेश्वर महाराज केसरी निमित्त ज्याचं मोलाचं योगदान जे असेल ना, ते आमचे पैलवान नितीन दादा सुतार आणि नंदूभाऊ सुतार आणि संजय भाऊ सुतार यांनी मोलाचं योगदान दिले, त्यांच्यामुळे हा आखाडा झालाय असा हो होतोय.
खरं तर आज होतोय या ठिकाणी. काय तुम्ही तालुक्यातील पैलवानांना काय आवाहन कराल?
तालुक्यातील पैलवानांना मी आवाहन करेल की तुम्ही येऊन या कुस्तीचा आखाड्याचा आनंद घ्या, कुस्ती चांगली खेळा, हेच मी सांगू इच्छितो.
कॅमेरामन प्रदीप वरगडेसह मी संपादक पप्पू कंदारे, माय मराठी.